नगर परिषदेचे जे उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे इथे आज बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे. सुरुवातीला 1-2 दिवस आज अतिशय शुकशुकाट होता. आम्ही आज सर्वजण आदरणीय आमचे नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात व काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जे उमेदवार आलेले आहेत त्यांना शुभेच्छा व त्यांच्यासाठी मी इथे आलेले आहे. आज काँग्रेस पक्षाने उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. एकूण 12 ते 13 उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मला असं म्हणायचं की पूर्वी गाव पातळीवर जेव्हा या नगर परिषदेच्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका व्हायच्या, तर गावातील जुने ज्यांनी समाजकारण, राजकारण, धार्मिक गोष्टी सहभाग घेतला, हे स्वतःच्या गावचं गाव पण जपण्यासाठी त्यांच्या दारात उमेदवारी मिळण्यासाठी लोक असायचे. म्हणजे गावचं गाव पण टिकलं पाहिजे म्हणून गावातील लोक ही निवडणूक हातात घ्यायचे. परंतु कालपर्यंत कुणीही स्वतःहून उमेदवारी अर्ज दाखल केले नाही किंवा गावातील जे प्रतिष्ठित काम करणारे, ज्यांनी इथून माग पद गावासाठी ज्यांचं योगदान होतं, त्यांच्याकडे कुणीही उमेदवारी मागण्यासाठी पण दिसले नाही. उमेदवारी ही बाहेरून लादली जाते अशा प्रकार.